नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आता गणपतीसाठी आपण बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य बनवणार आहोत, उकडीचे मोदक. तर त्याच्यासाठी मी आता नारळ खोवून घेणार नाही, तर तुम्हाला एक वेगळी ट्रिक सांगणार आहे. तर ती कोणती, तर बघा, असं आपण एक इडली पात्र किंवा आपण नाही का मोदक उकडून घेतो तशी चाळण जरी ठेवली तरी चालते पातेल्यात पाणी गरम करत. तर मी ह्याच्यात एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावर अशी प्लेट ठेवलेली आहे ती. आणि हे दोन अशी नारळाचे हे आहेत ना वाट्या, मी त्या अशा ठेवून एक 10 मिनिटं असे गरम करून घेणार आहे. आपल्याला हा नारळ ह्या करवंटीपासून रिकामा करायचा आहे आणि त्याची पाठ आहे ना ती सोलून घेऊन मिक्सरला बारीक करायचे. लवकर होते अशी प्रोसेस, खोनीनी खोणार नाही मी. तर आता हे 10 मिनिटं मी असं गरम करून घेणार आहे ही करवंटी. हे बघा, अशा रीतीने आपण हे एक 10 मिनिटं मध्यम गॅसवरती, आता पाणी उकळलेलं आहे, मध्यम गॅस करून एक 10 मिनिटं उकळी येऊ देऊ. तोपर्यंत आपण हा गुळ किसून घेणार आहे. आपण सारणासाठी मी साहित्य अगोदर सांगते तुम्हाला. 1 चमचा खसखस आहे, पोहे खायचा चमचा, वेलची पावडर आहे 1 चमचा, मी साखर घालून पावडर बारीक केलेली आहे, आणि जायफळ आपण थोडंसं किसून घालणार आहे. आणि गुळ आपला हा किसून घ्यायचा आहे किसनीवरती. तोपर्यंत आपण हा गुळ किसून घेऊया. जितका आपलं खोबरं असेल सारं खोबऱ्याचं हे भरेल ना किसलेलं, त्याच्या आपण 1 वाटी खोबरं असेल तर पाऊण वाटीच गुळ घ्यायचा. गोडीचा आपल्या आवडीनुसार गोड घ्यायचं. तर आता आपण हा अगोदर गुळ किसून घेऊया. बघा आता 10 मिनिटांनी आपण हे काढून घेऊया. आणि थंड झाल्यावर आपण हे चाकूनी बाजूचं काढून घेणार आहे. करवंटी पटकन निघण्यासाठी आपण ही ट्रिक केलेली आहे. बघा असं थोडा थंड झाला, थंड होऊ द्यायचा अगोदर, आणि आपण अलगद ह्याच्यात असं चाकू घालत हे बघा सुट्टा होतो ह्याच्या करवंटीमधून असं हे बघा असं असं अलगद काढत आपण हा व्यवस्थित हा निघतोय. बघा कशी निघालेले. ओल्या नारळाचं, ओल्या ह्याचं निघत नाही नारळाचं, म्हणून असं आपण काढून घेणार आहे. आपण आता सोलाने आणि पिलरनी आहे ना असं ह्याची वरची पाट काढून घ्यायची, काळी पाट ही, म्हणजे मिक्सरला आपण फिरवलं ना की पांढरा शुभ्र आपला किस पडतो. आता आपण हे मिक्सरला बघा फिरवून घेतलेलं आहे खोबरं, पांढरं शुभ्र निघालेलं आहे. आता आपण हे मोजून घेऊयात, त्यानुसार आपण गुळ घालणार आहे. 1.5 वाटी झालेलं आहे आपलं हे, तर आपण आता हे 1 वाटी गुळ घालणार आहे. हे बघ, आता आपण इथं एक छोटी कढई सारण करून घ्यायचंय अगोदर आपण. तर कढई मी इथं ठेवली. आता हा गुळ आपण गोड आपल्या आवडीनुसार घ्यायचंय. मी बघा इथं एक वाटी गुळ घेतलेला आहे हा किसून, आणि थोडा सुकामेवा घेतलेला आहे. घातला तरी चालतो, नाही घातला तरी चालतो हा सुकामेवा. तर आता अगोदर आपण कढई तापत ठेवलेली आहे इथे. कढई तापत ठेवली आणि एक चमचा आपण तूप घालून घेणार आहे त्याच्यात. एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. आता हे आपण ओलं खोबरं सगळं तुपामध्ये परतवून घ्यायचं. थोडंसं माझं ड्रायफ्रूट आधी तुपात परतवायचे राहिले, आता मध्ये जरासं इथं किंचित तूप घालते मी आणि त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूटचे हे सुकामेव्याचे तुकडे जरा टाकून असे परतवून घेते. अगोदर तुपामध्ये टाकून घ्यायचे हे, म्हणजे चांगले जरासे कुरकुरीत लागतात त्या सारणात. मध्यम गॅसवर आपण हे आता सगळं एकजीव करून घेऊया. आता आपण हा गुळ घालून घेऊया. हे वेलची पावडर टाकून घ्यायची आपण. खसखस मी थोडी भाजून घेतलेली आहे खसखस. आणि आता आपण हे थोडं जायफळ किसून घालायचं, अगदी थोडंसं घालायचं ह्यातलं. आणि जास्त एकदम सुकं पण खोबरं करायचं नाही, हे सारण करायचं नाही आणि एकदम पातळ पण ठेवायचं नाही, व्यवस्थितच सारण करायचं आपलं. ह्याच्यात चिमूटभर हे मीठ टाकून घेऊया. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकावं म्हणजे चव छान लागते. हे बघा आपला हा चमचा कसा उभा राहतो ह्याच्यामध्ये, म्हणजे आपलं परफेक्ट सारण तयार झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण उकड काढून घेणार आहे तांदळाच्या पिठाची. मी इथं एक वाटीभर पीठ घेतलेलं आहे. हे मी तांदूळ स्वच्छ धुवून दिवसभर असं सुती कपड्यावर पसरून दळून आणलेलं आहे. तुम्ही कोणतंही रेशनचं घेऊ शकता, आंबे मोहर घेऊ शकता, सुवासिक तांदळाचं छान होतात मोदक. मी हे आंबे मोहरचं पीठ बघा, आंबे मोहर तांदूळ मी धुवून स्वच्छ धुवायचा, सुती कपड्यावर पसरवायचा दिवसभर सावलीमध्ये आणि आपण हा दळून आणायचा. आता मी इथं कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढं आता पीठ घेतले ना तेवढंच पाणी टाकणार आहे. हे बघा, मी इथं पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पाव वाटी दूध घालणार आहे मी. दुधामुळे असे पांढरे शुभ्र असे मोदक तयार होतात. आता आपण तूप ना एक छोटा चमचा अगदी टाकणार आहे, जास्त तूप टाकायचं नाही. सारणामध्ये तुम्ही एक चमचा मोठा घालू शकता, पण ह्याच्यात एक छोटा चमचा मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आणि अगदी चवीनुसार असं मीठ टाकायचे. उकळी आल्यानंतर थोडं थोडं पीठ करत उकड काढून घ्यायची, एकसारखं हलवायचं. एकदा उकळी आली ना पाण्याला की गॅस बारीक करायचा. द्यायचं नाही आपण, एकसारखं असं करून घ्यायचं. पीठ वाफवून घ्यायचं आपलं.
काढून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये उकड आपण गरम असतानाच अशी मळायची, गरम गरमच मळायची, हिला चांगली एकजीव करून घ्यायची, गाठी गुठळ्या होऊ द्यायच्या नाही त्याच्या. एकजीव करून घ्यायचं.
पीठ आपलं बघा हे किती छान झालेलं आहे. असं छान एकजीव करून घ्यायचं आणि इथं चाळणीला आपण असं तेल लावून घ्यायचं. आता आपण एकसारखे असे गोळे करूया. जेवढ्या आकाराचे आपल्याला मोदक हवेत तेवढ्या आकाराचे आपण एवढे गोळे करून घ्यायचे एकसारखे. हे बघा किती छान पीठ झालेलं आहे आपलं. एकसारखे गोळे करायचे. बघा आता असा उंडा हा असा करत यायचा, असं पाकळ्या करण्यासाठी आपण ही पातळ पातळ अशी पारी करत यायची. हे दोन बोट आणि अंगठा असं.
मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं, कडेने पातळ करत आणायचं. हे बघा, अंगठा आणि हे बोट अशा रीतीने. हे बघ, खोल खोल अशी ही पारी अशी मध्ये अंगठा ठेवायचा आणि असं फक्त फिरवायचं. बघा, उजव्या हाताने एका हाताने मी दाखवतो. अजिबात चिंबत नाही बघा. आणि जर खोल करू, हे बघा, काठ पातळ पातळ करत यायची, मध्ये जरासं जाडसर ठेवायचं. असं एकदम पातळ केले की मऊ लुसलुशीत आपले असे मोदक तयार होतात. आपण आता याच्यात हे एक चमचा असं सारण घालून घ्यायचं. आता मी तुम्हाला पाकळ्या करायच्या दाखवते. हे बघा, जवळजवळ अशा करायच्या. हे बोट इथं असं आतमध्ये घालायचं अंगठ्या शेजारचं आणि ह्या दोन्ही बोटाने असे बाहेर वडायचे. हे बघा, अशा जवळजवळ पाकळ्या करत यायचं आपण. आणि असं अलगद असं दोन्ही बोटाने असं फिरवायचं, धरून असं अलगद वर फिरवत यायचं. बघा, आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. हे 11 मोदक झालेले आहेत. आता मी आता इथं एक कानुला करून घेणार आहे, नेवरी म्हणतात त्याला. तर हे सगळं सारण ह्याच्यात घालणार आहे. आणि अशी दाबून घ्यायची. आता आपण इथं उकडत ठेवणार आहे आपण हे. इथं पाणी उकळी आलेलं आहे आपलं.
तर हे त्याच्यात एक हे बघा, मी तुम्हाला एक डिझाईन काढून दाखवते ह्याच्यावरती. हे बघा, बारीक बारीक अशी दुमड घालत जायची अशा रीतीने. एक बोटाने बाहेर वडायचं आणि असं दाबायचं. छान डिझाईन तयार होते बघा. आता ही इथं कडेला ठेवू आपण आणि हे ह्याच्यावर टोप असा मोठा असा घालू पालटायचं. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण मध्यम गॅस करून ठेवून 15-20 मिनिटं आपण हे 15 ते 20 मिनिटं चांगले उकडून घ्यायचे मोदक. हे बघा, आता आपलं 15-20 मिनिटं झालेले आहेत. बघूया आपल्या, बघा कशा छान उकडलेले आहेत आपले मोदक हे. आता हे थंड होऊ द्यायचे आणि मग काढून घ्यायचे आपण. थंड झाल्याशिवाय काढायचे नाहीत ताटातून. तोपर्यंत आपण खाली उतरून घेऊयात त्याच्यावर. अशा रीतीने आपले हे उकडीचे मोदक तयार झाले आहेत. आता आपण तुम्हाला दाखवते किती मऊ सॉफ्ट असे झालेले ते बघा. मस्त असे मोदक आपले तयार झालेले आहेत. आता आपण त्याच्यात असं तूप घालून खायचं मस्त. तर माझी आजची ही उकडीच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.